जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांसाठी असुविधा, पाणी, स्वच्छता आणि मूलभूत सुविधांचा अभाव, एसीमध्ये अधिकारी, उकाड्यात शेतकरी. जिल्ह्यातील हजारो शेतकरी दररोज आपापल्या कष्टानं पिकवलेला शेतमाल विक्रीसाठी जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत आणतात. मात्र जिथं शेतकऱ्यांचा सन्मान व्हायला हवा, तिथं सध्या अक्षरशः घाणीचं साम्राज्य पसरलेलं दिसत आहे. कचऱ्याचे ढिगारे, साचलेलं घाण पाणी, अस्वच्छ परिसर आणि मूलभूत सुविधांचा पूर्ण अभाव या गंभीर परिस्थितीमुळं शेतकरी वर्गाचा संताप टोकाला पोहोचला आहे. तासनतास उन्हात उभे राहून माल विक्री प्रक्रिया पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांना साधं पिण्याचं पाणीही स्वच्छ उपलब्ध नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. पाण्याच्या टाक्या कोरड्या, नळ बंद आणि व्यवस्थापन बेपत्ता अशी दयनीय अवस्था बाजार समितीत पाहायला मिळतेय. शेतकऱ्यांसाठी एक ग्लास पाणीही नाही, मग ही बाजार समिती नेमकी कोणासाठी, असा संतप्त सवाल शेतकरी उपस्थित करतायत. बाजार समितीतील शौचालयांमध्ये प्रचंड अस्वच्छता आणि तीव्र दुर्गंधी पसरलेली आहे. साफसफाईसाठी कोणताही ठोस आराखडा नसल्याचं चित्र दिसून येते. विशेषतः महिला शेतकरी व महिलांसोबत येणाऱ्या कुटुंबियांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागतोय. स्वच्छतेबाबत प्रशासनाची पूर्णपणे उदासीनता दिसून येत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. एसीमध्ये अधिकारी, उकाड्यात शेतकरी अशी वास्तविकता पाहावयास मिळतेय. शेतकऱ्यांचा आरोप आहे की संबंधित अधिकारी व कर्मचारी वातानुकूलित कार्यालयात बसून कागदोपत्री कामकाज करतात. प्रत्यक्ष बाजार समिती परिसरात जाऊन परिस्थितीची पाहणी करण्याची तसदीही घेतली जात नाही. असुविधांबाबत वारंवार तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यानं शेतकऱ्यांचा संताप उफाळून आलाय. यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ हस्तक्षेप करावा अशी मागणी होतीये. या गंभीर परिस्थितीकडे जिल्हा प्रशासनानं तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. शेतकऱ्यांना मूलभूत सुविधा देणं ही बाजार समितीची प्राथमिक जबाबदारी असताना असा हलगर्जीपणा का सहन केला जातोय, असा सवाल उपस्थित होत आहे. संबंधित कामचुकार अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करून स्वच्छता, पाणीपुरवठा व इतर सुविधा तात्काळ सुरळीत कराव्यात अशी जोरदार मागणी शेतकरी करत आहेत. शेतकऱ्यांच्या कष्टांचा सन्मान राखायचा असेल तर प्रशासनानं त्वरित जागं होणं अत्यावश्यक आहे. अन्यथा संतप्त शेतकरी आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्याची शक्यता नाकारता येत नाही.